आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. हॉटेल नेचर हे अनेक वर्षांपासून ग्राहकांच्या पसंतीला उतरलेलं संगमनेरमधील सुप्रसिद्ध हॉटेल आहे. या हॉटेल परिसरामध्ये दरवर्षी ग्राहकांसाठी नवनवीन सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. नुकताच या हॉटेलच्या प्रशस्त अशा AC dining हॉलचं उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा पार पडला. या AC dining हॉलचं उद्घाटन वडील गजानन मनाजी थोरात, आई कमल थोरात यांच्या शुभहस्ते करून विजय गजानन थोरात यांनी समाजासमोर एक नवीन आदर्श निर्माण केलाय. यावेळी तालुक्यातून मोठ्या प्रमाणावर ग्राहक, मित्रपरिवार, पाहुणे हजर होते. तर आलेल्या पाहुण्यांचं स्वागत आणि सन्मान थोरात परिवाराच्या वतीनं केला गेलाय आणि पाहुणे तसेच मित्रपरिवार यांच्या वतीनंही विजय थोरात आणि कुटुंबाचा सन्मान केला गेला.
सांगण्यात खूप आनंद होत आहे की आपण नेचर न्यू लॉन्च या वास्तूचे लोकार्पण करत आहोत आणि हे लोकार्पण करत असताना आपण सगळे साक्षीदार आहातच. आणि ह्या वास्तूला उभं करण्यासाठी माझ्या तमाम मित्रांनी, माझ्या घरच्यांनी, माझ्या भावांनी जी मदत केली ती अविस्मरणीय आहे. म्हणजे इवन मी आपल्याला सांगू इच्छितो की इवन डिस्पोजल सामानावाला असेल तर चिकनवाला असेल किंवा भाजीवाला असेल, मच्छीवाला असेल किंवा इलेक्ट्रिक क्षेत्रातील काम करणारे मान्यवर असतील, ह्या सर्वांच्या योगदानामुळं आज मी हे बोलतो आहे आणि त्यांना हे श्रेय जातं का ते हे व्यक्ती माझे मित्र म्हणून माझ्या पाठीशी भरभक्कमपणे 6 महिने उभे होते आणि ह्या 6 महिन्याच्या कालावधीत ही इमारत उभी राहिली. त्यात माझे डिझायनर टीम असेल, आर्किटेक्ट टीम असेल, माझे वेंडर्स असतील, त्याच्यानंतर माझा कर्मचारी वर्ग असेल, माझी घरच्यांचा सपोर्ट असेल, इवन मला सर्वांनी जो सपोर्ट दिला तो मी कधीच बोलून व्यक्त होऊ शकत नाही. तो जर मला कोणी म्हटलं की त्याच्यावर एक पुस्तक लिह, तर मी त्याच्यावर एक पूर्ण कादंबरी लिहू शकतो. असा हा 8 वर्षातील जो प्रवास आहे हा मी आजपर्यंत इथं केलेला आहे आणि ह्या 8 वर्षाच्या प्रवासामध्ये मला सर्व माझ्या संगमनेरमधील माता भगिनी असतील, माझे भाऊ असतील किंवा असंख्य माझ्यावर प्रेम करणारा वर्ग असेल, यांनी मला खूप प्रेरणा दिल्या आणि ह्या प्रेरणेतून मी आज ही वस्तू उभं करू शकलो. आणि ऑलमोस्ट आणखी एक सांगण्याचा आनंद होतो की मी एका क्लबचं मेंबर आहे, त्याचं नाव आहे सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट.
आणि ह्या ट्रस्टमध्ये, ह्या NGOमध्ये इतके सारे व्यक्ती काम करतात आणि हे 60 व्यावसायिक ज्यावेळेस माझ्या मागे उभे राहिले त्यावेळेस ही वास्तू त्यांच्यामुळे उभी राहिली आपण असं म्हणू. आणि मी परत एकदा सगळ्यांना त्रिवार मुजरा करतो, वंदन करतो, नमन करतो की मी कोणत्याही धर्माचा जातीचा भेद न करता मी आज ह्या ठिकाणी सर्वांना आमंत्रित केलं, सर्वांनी माझं प्रेम केलं आणि मी ह्या प्रेमाच्या फलितापोटी ही गोष्ट आज बोलू शकलो.
कार्यक्रमप्रसंगी गजानन मनाजी थोरात, कमल गजानन थोरात, विजय गजानन थोरात, लतिका विजय थोरात, मुख्याध्यापक जालिंदर पोखरकर, रोहिणी पोखरकर, विक्रम गुंजाळ यांसह तालुक्यातील धार्मिक, राजकीय, सामाजिक, व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवर मंडळींची उपस्थिती होती. सर्व Saturday club Hirkani member, Rotary club Sangamner, सर्व व्यापारी असोसिएशन यांच्या उपस्थितीमध्ये हा लोकार्पण सोहळा पार पडलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.